हॅलो विद्यार्थी मित्रांनो, ग्लोबल ऑनलाईन क्लासेसवरती आपला सगळ्यांचं स्वागत आहे. तर S R T M U university Nanded युनिव्हर्सिटीची जी एक्झाम आहे तर त्याचा बऱ्याच विद्यार्थ्यांना कन्फ्युजन आहे. एक नोटिफिकेशन आलं होतं, म्हणजे एक नोटीस आली होती की एक्झाम पुढे ढकललेली आहे, बट आता ते परीक्षा कधी होणार आहे हे बऱ्याच विद्यार्थ्यांचा कन्फ्युजन आहे. तर आज ते कन्फ्युजन आपण या व्हिडिओच्या माध्यमातून डिस्कस करू. तर विद्यार्थी मित्रांनो, एक्झाम अपडेट आपण बघणार आहोत, त्याची डेटची काय अपडेट आहे. तर चला आपण वळूया ऑफिशियल नोटीसवरती. तर त्यांनी आता जे आहे एक नोटीस दिलेली आहे बघा, इथे सव्वीस तारीख आहे आज आणि आत्ताच हे नोटीस आलेली आहे. तर इथे त्यांनी काय सांगितलं आहे इथे बघू शकता तुम्ही, दो पेट दोन हजार चोवीस चे परीक्षार्थी व सर्व संबंधित कळविण्यात येते की स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा नांदेड पीएचडी प्रवेश पूर्व परीक्षा दोन हजार चोवीस ची परीक्षा अठ्ठावीस बारा दोन हजार रोजी सकाळी अकरा ते दोनच्या मध्ये होणार आहे. तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, आणि जे विद्यार्थी याला ॲबसेंट असणार आहे, म्हणजे आता बरेचसे विद्यार्थी असं म्हणत होते की एक्झाम पुढे गेलेली आहे, सुट्टी आहे, कलेक्टरने वगैरे काय हे दिलेले आहे ऑर्डर वगैरे, तर तसं काहीच नाही विद्यार्थी मित्रांनो. तुमचा एक्झाम जे आहे ते अठ्ठावीस तारखेलाच होणार आहे आणि सगळ्यांनी जे आहे एक्झाम द्यायचे आहेत, कारण की आता तुमचे ॲडमिट कार्ड वगैरे सगळं काही आलेले आहे आणि आता तुमच्याकडे आजचा दिवस आणि उद्याचा दिवस बाकी आहे. आज सव्वीस तारीख आहे, सत्तावीस तारीखचा पूर्ण दिवस तुमच्याकडे बाकी आहे. तर एक्झाम मध्ये काय काय तुम्हाला काळजी घ्यायची आहे. एक्झाम मध्ये जे आहे तुम्हाला एक तुम्हाला एक जे आहे I D proof न्यायचा आहे विद्यार्थी मित्रांनो, I D proof, त्याच्यानंतर पेन, त्याच्यानंतर एक पासपोर्ट फोटो पण न्या. त्याच्यानंतर विद्यार्थी मित्रांनो अशा प्रकारे आजची हे अपडेट होती. जर हे जे एक मेसेज आहे, एक एस एम एस जे आहे ते खूप व्हायरल होतोय, तर त्याबाबतच मी हे अपडेट बनवली होती. त्यामध्ये मॅनेजमेंट कॉमर्सचे जे विद्यार्थी ते म्हणत होते की आमची एक्झाम पुढे गेलेली आहे, बट तसं काही नाही, कारण की पुढच्या महिन्यात तुमची नेटची एक्झाम होणार आहे, त्यामुळे हे अठ्ठावीस तारखेला तुमचे S R T M U पेटची जी एक्झाम आहे ते अठ्ठावीसलाच होणार आहे. तर हे ऑफिशियल नोटीस होती तुमच्यासाठी. आणि आता दोन दिवसात तुम्हाला काय करायचं आहे, त्यासाठी तुम्हाला फिफ्टी फाईव्ह म्हणजे इथून विचारलं जाणार आहे. एक दीड तासाचा तुम्हाला एक टायमिंग असणार आहे, एक तासाचा टायमिंग असणार आहे आणि पन्नास मार्कासाठी हे पेपर वन असणार आहे. तर जन ज्या विद्यार्थ्यांचा अजून काही झालेलं नाहीये पेपर वन साठी, तर त्यांच्यासाठी आपल्याकडे टेस्ट सिरीज अवेलेबल आहे, व्हिडिओ लेक्चर्स पण आहे, एक आठ दहा लेक्चर्स आहे तेवढे तरी जरी बघितले तुम्ही आणि बघू पण शकता तुम्ही, तुमच्याकडे अजून एक दोन दिवस बाकी आहे. त्याच्यानंतर टेस्ट सिरीज आहे, तुम्ही याला एक दिवसात सोडू शकतात. एम सी क्यूज पण आहे आपल्याकडे, तुम्ही एक्झामचे दिवशी याला रेफर करू शकतात. मराठी आणि इंग्लिशमध्ये अवेलेबल आहे हे स्टडी मटेरियल. तर विद्यार्थी मित्रांनो, याची फीस सातशे नव्याण्णव रुपये आहे. या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा आणि कोर्सला जॉईन करा. आणि ज्या विद्यार्थ्यांचं अजून काही प्रिपरेशन झालेलं नाही तर त्यांच्यासाठी अजून एक गुड न्यूज आहे. आर टी एम चे जे पेट एक्झाम आहे, म्हणजे नागपूर युनिव्हर्सिटीचे जे एक्झाम आहे, तर ते एक्झाम फेब्रुवारी महिन्यात होणार आहे. तर त्यांनी आतापासून ज्या विद्यार्थ्यांचं पुढे म्हणजे प्रिपरेशन झालेलं नाहीये, सिलेक्शन झालेलं नाहीये आणि एस आर टी चा पण त्यांनी ऍप्लिकेशन नाही केलेलं होतं, तर त्यांच्यासाठी एक गुड न्यूज आहे. आर टी एम नी परत ऍप्लिकेशन आता त्यांचे स्टार्ट होतील नेक्स्ट मंथमध्ये, फर्स्ट वीकमध्ये. तर त्यांच्यासाठी पण जे आहे आपल्याकडे क्लासेस वगैरे अवेलेबल आहे. तर सेम नंबरवरती कॉन्टॅक्ट करा आर टी एम साठी पण, तर त्यासाठी पण आपण क्लास प्रोव्हाइड करतो. त्याच्यानंतर सेकंड पार्टसाठी पण आपल्याकडे स्टडी मटेरियल अवेलेबल आहे. इथे बघू शकता तुम्ही, जेवढे तुम्हाला सब्जेक्ट दिसत आहे इथे तेवढ्यांचे तुम्हाला नोट्स आणि एमसीक्यूज भेटतील. याची फीस ट्रिपल नाईन आहे आणि जे हे नोट्स आणि एमसीक्यूज आहे हे दोन्ही लँग्वेजमध्ये भेटणार आहे तुम्हाला, मराठी आणि इंग्लिश हे दोन्ही लँग्वेजमध्ये अवेलेबल आहे. या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा आणि कोर्सला लगेच जॉईन करा. तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, तुमची जे एक्झाम आहे ते अठ्ठावीसलाच होणार आहे. तर असे एस एम एस वगैरे व्हायरल होत आहे तर त्यावरती विश्वास ठेवू नका, हे युनिव्हर्सिटीने सांगितलेलं आहे आणि सगळ्यांनी याची नोंद घ्यायची आहे की तुमची एक्झाम उद्याच होणार आहे, अठ्ठावीस तारखेलाच तुमची एक्झाम जी आहे होणार आहे. तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो आजची अपडेट होती. तुम्हाला काही पण डाऊट वगैरे असेल अजून काही तर कमेंट सेक्शनमध्ये कमेंट करा आणि व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. जे विद्यार्थ्या म्हणजे जे विद्यार्थी यावरती हे एस एम एस वरती भरोसा ठेवला त्यांनी की एक्झाम आता पुढे गेलेली आहे असं तसं, तर त्यांना पण हे व्हिडिओ शेअर करा. Thank you, धन्यवाद. भेटूया नेक्स्ट अपडेटमध्ये आणि ऑल the best सगळ्यांना. एक्झाम चांगली द्या, सगळे क्वालिफाय व्हा.